Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी डॉक्टर देवकर सूर्यकांत, सहाय्यक आरोग्य अधिकारी, pune महानगरपालिका. माझ्याकडं बोगस डॉक्टर शोध मोहीम हा एक विभाग असल्यामुळं त्या अंतर्गत आमच्याकडं 15 वार्ड मेडिकल ऑफिसर आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण ही शोध मोहीम घेत असतो. आमच्याकडं सेंट्रली नागरिकांच्या तक्रारी फोनवर किंवा लेखी स्वरूपात प्राप्त होत असतात. संशयित व्यक्ती आहे, त्यांची चौकशी करावी. तर अशीच एक केस वारजे कर्वेनगर क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत आम्हाला आढळून आली. नागरिकाचा एका मला फोन आला, त्यावर त्यांनी डिटेल सांगितलं की अशी अशी एक व्यक्ती या ठिकाणी मूळ व्याध व ॲलोपॅथी औषधांचा वापर करतात, त्यांना कुठलीही डिग्री नसताना, तर आपण ती तपासणी करावी. <clears throat> त्या अनुषंगाने आम्ही त्वरित आमचे जे वार्ड मेडिकल ऑफिसर आहेत वारजे कर्वेनगर क्षेत्रीय कार्यालयाकडचे डॉक्टर आसाराम काकडे यांना आम्ही ती तपासणी करण्यासाठी पाठवलं. तर
नमस्कार, मी डॉक्टर काकडे आसाराम, क्षेत्रीय वैद्यकीय अधिकारी, सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालय. सध्या माझ्याकडे वारजे कर्वेनगर क्षेत्रीय कार्यालयाचा अतिरिक्त कार्यभार आहे. माननीय आरोग्य अधिकारी आणि आपले सहाय्यक आरोग्य अधिकारी देवकर सर यांचा मला बोगस डॉक्टरविषयी एक लेखी आदेश प्राप्त झाला होता. वरिष्ठांच्या आदेशानुसार सदर ठिकाणी भेट देऊन सदर ठिकाणी काय चालू आहे, सदर व्यक्तीचे क्वालिफिकेशन, एज्युकेशनल माहिती, तिथे त्यांनी बोर्ड लावलेला आहे, त्याच्याकडे कोणते औषधं हे उपलब्ध आहेत, तो त्या ठिकाणी काय प्रकारची ट्रीटमेंट देतो, याची आपण शहानिशा करून घेतो अगोदर. आणि हे सर्व शहानिशा करून त्याचे कागदपत्र हे सर्व घेऊन आपण ते वरिष्ठ कार्यालयास त्याचा लेखी अहवाल पाठवतो. त्यानुसार मग आम्ही त्या ठिकाणी भेट देऊन त्याचा लेखी अहवाल वरिष्ठ कार्यालयाला पाठवला होता.
तर त्यांच्याकडून आम्हाला माहिती मिळाली की सदर व्यक्ती या ठिकाणी असं कुठलीही <clears throat> वैज्ञानिक परिषदेकडे जी नोंदणी करणं गरजेचं असतं. maharashtra मध्ये maharashtra वैद्यक व्यवसाय अधिनियम 1961 ते 30(1) नुसार नोंदणी करणं आवश्यक आहे. म्हणजे MBBS किंवा BMS आयुर्वेदिक म्हणतात त्यांना, दंतवैद्यक किंवा होमिओपॅथी, या 4 वैज्ञानिक परिषदांकडे जर नोंदणी केली तर त्या maharashtra मध्ये त्या वैद्यकीय व्यावसायिकाला व्यवसाय करता येतो. परंतु जर नोंदणी केली नाही तर असे व्यावसायिक हे आमच्या दृष्टीने बोगस डॉक्टर म्हणून संबोधले जातात. तर या अनुषंगाने आम्हाला डॉक्टर आसाराम काकडे, आमचे जे वार्ड मेडिकल ऑफिसर आहे, त्यांनी माहिती दिली. तपासणी करून त्याची आम्ही शहानिशा केली.
प्लस आमच्याकडे जे विधी विभाग आहे त्यांच्याकडे देखील आम्ही हे कागदपत्र पाठवली, त्यांचा अभिप्राय घेतला. प्लस जे Maharashtra Council of Indian Medicine त्यांचं देखील आम्हाला एक पत्र आलं की अशी अशी व्यक्ती आहे, यांनी कुठलंही डिग्री नसताना किंवा रजिस्ट्रेशन नसताना वैद्यकीय व्यवसाय करतात, त्वरित त्यांच्यावर कारवाई करावी.
त्या अनुषंगाने मी दिनांक 3/6/2024 रोजी वारजे कर्वेनगर Police चौकी अंतर्गत गुन्ह्याची नोंद केलेली आहे. त्याबाबत पोलिसांचे योग्य ते सहकार्य प्राप्त झालेले आहे. पण सध्या क्लिनिक बंद आहे आणि Police पुढील तपास करत आहेत.
या बाबतीत TV10 यांनी या माध्यमातून एक प्रकारे जनजागृतीच आहे. नागरिक जे आहे असे की आपल्याकडे डिग्री नाही आहे आणि ते वैद्यकीय व्यवसाय करतात, नागरिकांच्या जीवाशी खेळतात, यांना चाप बसावं म्हणून TV10 देखील प्रयत्न करत आहेत. त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.